श्री स्वामी समर्थ. तूळ राशीचे इष्ट देव कोण? त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी काय करावे? नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीचे इष्ट देव कोण आणि त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी काय उपाय करावेत याची सविस्तर माहिती जाणून घेऊ. तूळ राशीचे स्वामी शुक्र आहेत आणि ही राशी वायू तत्वाशी संबंधित आहे. त्यामुळे तूळ राशीच्या व्यक्तींचा स्वभाव संतुलित, नम्र, सौंदर्यप्रेमी आणि न्यायनिष्ठ असतो. या व्यक्ती कलाप्रेमी, प्रेमळ व नातेसंबंध जपणाऱ्या असतात. तूळ राशीच्या व्यक्तींना जीवनात समृद्धी, यश, मानसिक शांती व प्रेम मिळवायचे असेल तर त्यांना आपले इष्ट देव कोण हे जाणून घेणे आणि त्यांना प्रसन्न ठेवण्यासाठी कोणते उपाय करावेत हे आवश्यक आहे. तूळ राशीचे इष्टदेव. 1. माता महालक्ष्मी. माता महालक्ष्मी ही सौंदर्य, संपत्ती आणि ऐश्वर्याची देवी आहे. 2. शुक्रदेव. शुक्र हा तूळ राशीचा स्वामी म्हणून विशेष महत्त्वाचा आहे. 3. शिवशंकर, संतुलन आणि मन शांतीसाठी. 4. विठ्ठल रुक्मिणी, संतुलित जीवन आणि भक्तिमार्गासाठी. 5. सरस्वती देवी, शिक्षण, विद्याक्षेत्रात प्रगती, संगीत आणि कलाक्षेत्रासाठी. इष्टदेवांना प्रसन्न ठेवण्यासाठी कोणते उपाय करावेत? 1. महालक्ष्मीसाठी उपाय. शुक्रवारी उपवास करून शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करून महालक्ष्मीची पूजा करावी. श्री सूक्त किंवा लक्ष्मी अष्टक यांचे दर शुक्रवारी पठण करावे. घरात स्वच्छता, शुद्धता, घरात साजेसा सुगंध राखावा. महालक्ष्मीला पूजा करताना कमळाचे फूल अर्पण करावे. 2. शुक्रदेवासाठी उपाय. शुक्रवारी सफेद कपडे परिधान करावेत. सुगंधी अत्तर लावावे. तसेच दुग्धदान, पांढऱ्या वस्त्रांचे दान व गरिबांना मिठाई वाटणे अत्यंत शुभ असते. शुक्रवारी ओम द्राद्रिय द्रव स शुक्राय नाम या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 3. शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी उपाय. तूळ राशीच्या व्यक्तींना तणाव आणि मानसिक अस्थिरता जाणवते. यामुळे शिव उपासना करणे उत्तम उपाय ठरतो. सोमवारी शिवलिंगावर जल व बेलपत्र अर्पण करावेत. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा 108 वेळा दररोज जप करावा. यामुळे मानसिक शांतता मिळते. श्रावण महिन्यात विशेष उपासना केल्यास आरोग्य व सुखात वाढ होते. 4. विठ्ठल रुक्मिणी पूजन. विठोबा रुक्मिणीच्या नामाचा जप करावा. अभंग गावेत. आषाढ व कार्तिक महिन्यात पंढरपूरला जाऊन दर्शन घेतल्यास विशेष पुण्यप्राप्ती मिळते. दररोज जय जय राम कृष्ण हरी या नामस्मरणाचा जप करावा. 5. सरस्वती देवीचे पूजन. तूळ राशीच्या अनेक व्यक्तींना अभिनय, लेखन, गाणे, शिक्षण या क्षेत्रात रस असतो.
त्यामुळे विद्या, कला व सर्जनशीलतेसाठी सरस्वती देवीची आराधना करणे आवश्यक असते. ओम अय सरस्वत्यै नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. वसंत पंचमीच्या दिवशी विशेष सरस्वती पूजन करावे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या सुरुवातीला सरस्वती वंदना करणे अत्यंत फायदेशीर ठरते. तूळ राशीच्या व्यक्तींनी केवळ जप, पूजन, व्रत, आध्यात्मिक उपायांपुरतेच मर्यादित राहू नये, तर आपल्या जीवनशैलीतही आवश्यक बदल करावेत. त्यासाठी संतुलित आहार घ्यावा. शरीरात सौम्यता टिकवण्यासाठी भरपूर पाणी प्यावे. पांढऱ्या आणि हलक्या रंगाच्या अन्नपदार्थांचे सेवन करावे. मसालेदार पदार्थ टाळावेत. तूळ राशीच्या व्यक्तींनी सौंदर्य आणि स्वच्छता यावर अधिक लक्ष द्यावे. घर, कपडे, मन आणि विचार यांची स्वच्छता आवश्यक आहे. दररोज आंघोळीनंतर सुवासिक अत्तर लावावे. संगीत, ध्यान व नामस्मरण करावे. दररोज किमान 10 ते 15 मिनिटे ध्यान करा. प्रसन्न राहण्यासाठी शांत संगीत ऐकावे. सकाळी आणि रात्री नामजपाची सवय लावून घ्यावी. विशेष उपाय: तूळ राशीच्या व्यक्तींनी दर एखाद्या शुक्रवारी शुभ वेळेत नवग्रहांची पूजा करावी. एखादा शुभ दिवस ठरवून संपूर्ण दिवस भक्तिमय वातावरणात व्यतीत करावा. महिन्यातून एकदा अनाथ आश्रम किंवा वृद्धाश्रमात सेवादान करावे. एकूण तूळ राशीचे जातात न्याय, सौंदर्य, प्रेम आणि संतुलनाचे प्रतीक असतात. त्यांना आपल्या आयुष्यात समृद्धी, सुख, यश आणि मानसिक समाधान हवे असते. त्यामुळे त्यांनी इष्टदेव शिवशंकर, महालक्ष्मी, शुक्रदेव, विठोबा, सरस्वती यांची निष्ठेने भक्ती करावी. योग्य उपासना, ध्यान, मंत्र, जप आणि नित्यसेवा केल्यास हे देव प्रसन्न राहतील आणि तूळ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात शुभता निर्माण होईल. धन्यवाद.